ती एक महाराणी होती, केवळ सिंहासनावरची नाही, तर ती होती मायेची, धैर्याची आणि जिद्दीची राणी. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, एका स्त्रीच्या रूपात उभी राहिलेली आशेची जिवंत प्रतिमा. मुघल आक्रमकांची गडद छाया पसरलेल्या हिंदू धर्मस्थळांचा जीर्णोद्धार करण्याचे व्रत स्वीकारलेली, काशी, गया, सोमनाथ, अयोध्या, मथुरा, हरिद्वार या धर्मस्थळांना ऊर्जितावस्था देणारी, सनातन धर्माला जिवंत ठेवण्याचा मेरू पर्वत उचलण्याचे हे काम करणारी. तो काळ जिथे स्त्रीला विचार करण्याचंही स्वातंत्र्य नव्हतं, तिथे त्यांनी तिला जगण्याचं बळ दिलं. स्त्री म्हणजे केवळ कुटुंबापुरती मर्यादित असते हा विचार तोडला आणि दाखवून दिलं, स्त्री ही समाजाची शक्ती असते, ती फक्त जागी करायची असते. विधवा झालं की स्त्रीचं आयुष्य संपतं असं मानलं जात होतं, पण अहिल्याबाईंनी त्या वेदनेतही आशा शोधली. त्यांनी विधवांसाठी नव्या संधी दिल्या, शिक्षणाच्या, आत्मनिर्भरतेच्या आणि सर्वात महत्त्वाचं सन्मानानं जगण्याच्या. विधवा पुनर्विवाहाला प्रोत्साहन देऊन विधवांसाठी सामाजिक आणि आर्थिक सुरक्षा प्रदान केली. तेव्हा त्यांनी शाळा काढल्या, शिक्षण संस्था उभारल्या आणि प्रत्येक मुलीच्या डोळ्यात नवं स्वप्न दिलं की मीही शिकू शकते, मीही उभं राहू शकते. महेश्वरी साडी उद्योगातून त्या स्त्रियांना हातात सूत दिलं, पण प्रत्यक्षात दिला आत्मसन्मानाचा धागा. घरातल्या चार भिंतींपलीकडे जाऊन स्वतःच्या मेहनतीनं जग जिंकण्याची प्रेरणा दिली. महिलांसाठी कर्ज योजना आणि आर्थिक सहाय्य प्रदान करून त्यांना व्यवसाय सुरू करण्यास प्रोत्साहन दिले. आज आपण महिला सक्षमीकरणाच्या, शिक्षणाच्या, स्वावलंबनाच्या गोष्टी करतो, पण त्यासाठी पहिलं पाऊल कोणी टाकलं होतं हे विसरून चालणार नाही. त्या पावलांचा ठसा होता अहिल्याबाईंचा. आजची स्त्री जे स्वप्न पाहते ते त्यांनी त्यांच्या काळात जगून दाखवलं. आई, बहीण, मुलगी, शिक्षिका, उद्योजिका, प्रत्येक रूपातली स्त्री कुठे ना कुठे अहिल्याबाईंची सावली घेऊन चालते आहे. त्यांच्या काळात कितीतरी पुढचा विचार होता तो, आणि म्हणूनच त्या आजही कालातीत वाटतात. अहिल्यादेवी होळकर फक्त इतिहासातल्या राजमाता नाहीत, तर त्या होत्या आणि आहेतही प्रत्येक स्त्रीच्या आत्मविश्वासाचं मूर्त रूप. आजच्या स्त्री सबलीकरणाचं तेजस्वी भविष्य, एका उदात्त तेजाचा झळझळता किरण.